नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण रेशनचे तांदूळ आणि चणा डाळीपासून पौष्टिक आणि जाळीदार ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीने भरपूर साऱ्या टिप्ससह ढोकळ्याची रेसिपी सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी एक ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ इथे जुना वापरायचा आहे म्हणजे ढोकळा छान होतो. सोबतच अर्धा ग्लास इथे चणा डाळ घेतली आहे. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्ध्या प्रमाणात चण्याची डाळ घ्यायची आहे. सोबतच एक वाटी पोहे घेतले आहे. जे कांदे पोह्यासाठी आपण पोहे वापरतो तेच पोहे आहे हे. ते एक वाटी घेतलेले आहे. ग्लास आणि जर हे पोहे मोजले तर पाव ग्लास हे पोहे आहे. आता हे सगळं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकायचं म्हणजे डाळ आणि तांदूळ भिजतील एवढं पाणी टाकून याला पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. बघा, पाच सहा तासानंतर डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे डाळ तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी इथे पाण्याचा वापर न करता मी दही वापरत आहे. तर एक वाटी इथे दही घेतलं आहे. दही ढोकळ्यासाठी आंबटच वापरायचं म्हणजे ढोकळा चवीला छान होतो. हे संपूर्ण दही आपल्याला बॅटर तयार करण्यासाठी वापरायचं आहे. तर अर्ध दही मी इथे टाकून घेतलं. आता बारीक याला वाटून घ्यायचं आहे. रवाळ वगैरे अजिबात ठेवायचं नाही. जेवढं जमेल तेवढं बारीक हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता डाळ आणि तांदूळ वाटून झालेले आहे. याच पद्धतीने जे उरलेले डाळ आणि तांदूळ आहे ते सुद्धा वाटून घ्यायचे आहे. संपूर्ण एक वाटी दही मला इथे लागलेलं आहे हे बॅटर तयार करण्यासाठी, वाटण्यासाठी. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये पाव वाटी पाणी टाकून घेतलं आणि ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सोबतच पाव चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे बॅटर फर्मेंट करण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे, पण त्याआधीच यामध्ये हळद आणि मीठ टाकून ठेवायचं म्हणजे हळद बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल बॅटर फर्मेंट होतपर्यंत आणि ढोकळा बनवताना त्यावरती सोड्याची रिॲक्शन होणार नाही आणि ढोकळा लाल वगैरे अजिबात होणार नाही. बघा, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून याला आठ ते दहा तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आठ ते दहा तासानंतर जेव्हा आपण ढोकळा बनवू त्यासाठी त्याच्या आधी थोडीशी पूर्वतयारी करून घ्यायची. ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं. इथं दहा इंचाचं हे मी ताट वापरते आहे. तुम्ही एखादं केक टिन सुद्धा वापरू शकता. जेवढं ढोकळ्याचं बॅटर आपण तयार केलेलं आहे त्यासाठी एवढं ताट आपल्याला लागणार आहे. आता स्टीमर तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवलेला आहे. दोन लिंबाच्या फोडी टाकून घेतल्या म्हणजे कढई काळी पडणार नाही. आणि ज्या ताटाला आपण तेल लावलं होतं ते ताट सुद्धा यामध्येच ठेवून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून हे पाणी उकळवायला ठेवायचं. आता जे ढोकळ्याचं बॅटर आहे ते सुद्धा चेक करून घेऊया. बघा, अगदी छान हे फुललेलं आहे.
छान फर्मेंट झालेला आहे. आता बघा, जर तुम्हाला या बॅटरमध्ये दही वापरायचं नसेल तर जेव्हा आपण ढोकळा बनवतो म्हणजे इथे पाव चमचा लिंबू सत्व किंवा एका लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता ढोकळ्याला आंबटपणा येण्यासाठी. आता हे मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. हे जे बॅटर आहे हे थोडंसं मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून याला पातळ करून घेते. इतक्या घट्ट बॅटरचा जर आपण ढोकळा बनवला तर तो व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे ढोकळ्याचं बॅटर थोडं पातळच असायला हवं, म्हणजे खूप जास्त पातळ करायचं नाही. तर अर्धा कप इथे मी संपूर्ण पाणी या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं पातळ करून घेतलं. बघा, अशा पद्धतीचं हे बॅटर असायला हवं, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाही. आता एक टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळा खाताना कोरडा वगैरे अजिबात वाटणार नाही. आता तेलसुद्धा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा टाकायचा आहे. घरच्या पोहे खाण्याच्या चमच्याने सुद्धा मी मोजून दाखवते आहे. बघा, अर्धा चमचा हा खाण्याचा सोडा आहे, यापेक्षा जास्त वापरायचा नाही. आता तुम्ही म्हणाल की हे जे पीठ आहे हे फर्मेंट झालेलं आहे तर यामध्ये सोडा टाकायची काय गरज आहे. आता या पिठामध्ये आपण चणा डाळ वापरलेली आहे, त्यामुळे ते पीठ थोडंसं जड असतं, त्याला हलकं करण्यासाठी आणि ढोकळा जाळीदार होण्यासाठी थोडासा सोडा आपल्याला वापरावा लागतो. पण जर तुम्हाला नसेलच वापरायचा तर सोडा न वापरता सुद्धा ढोकळा तुम्ही बनवू शकता, फक्त तो इतका जाळीदार होणार नाही. सोडा टाकल्यानंतर एकाच दिशेने याला छान फेटून घ्यायचं. बघा, हलकं फुलकं हे पीठ तयार झालेलं आहे. आता लगेचच तेल लावलेल्या ताटामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं हा ढोकळा हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा, कमी कुठेही करायचं नाही. पंधरा मिनिटानंतर ढोकळा चेक करू शकता, त्याआधी ढोकळा चेक करायचा नाही. बघा, याला वीस मिनिटं झालेली आहे. मला इथे वीस मिनिटं लागलेले आहे ढोकळा शिजण्यासाठी. चाकू अशा प्रकारे ढोकळ्यामध्ये टाकून बघायचा, तो जर क्लिअर निघाला तर समजायचा आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. चाकूला ढोकळ्याचं पीठ लागलं गेलं तर पुन्हा पाच मिनिटं त्याला तुम्ही शिजवून घेऊ शकता. ढोकळा छान थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला त्याचे असे पीसेस करून घ्यायचे आहे. मी इथे चौकोनी पीसेस करते आहे, तुम्ही याला डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. ढोकळा इथे कट करताना समजत आहे किती जाळीदार तयार झालेला आहे, कुठेही लाल रंग वगैरे याला आलेला नाहीये. ढोकळ्यामध्ये हळद आणि सोडा जर व्यवस्थित मिक्स झाला तर तुमचा ढोकळा कुठेही लाल वगैरे होणार नाही, त्याला लाल रंग कुठेही येणार नाही. आपण हळद बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स केली होती, त्यानंतर सोड्यावरती पाणी टाकून तो सुद्धा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स केला होता, त्यामुळे याला कुठेही लाल रंग वगैरे अजिबात येत नाही. आता ढोकळ्यावरती टाकण्यासाठी तडका तयार करून घ्यायचा.
त्यासाठी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून त्यामध्ये एक चमचा मोहरी, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. तडका आपला तयार झालेला आहे. लगेचच हा तडका ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा. त्यानंतर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर हा ढोकळा तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. हिरव्या चटणीबरोबर सुद्धा खायला छान लागतो किंवा चणा डाळीच्या चटणीबरोबर सुद्धा छान लागतो. तर त्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, चॅनलवरती तुम्ही चेक करू शकता. ढोकळा बघा किती छान जाळीदार तयार झालेला आहे, पौष्टिकसुद्धा आहे. तर एकदा ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही राशनच्या तांदळाच्या ढोकळ्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.